हे गाईज, तर कसे आहात तुम्ही? मजेतच असणार. तर आज आपण चाललेलो आहोत घाटावरती बैल आणण्यासाठी. तर आपल्या सोबत आहेत धवल भाऊ, मनीष भाऊ आणि टोनू. तर ही आपली टेम्पो आहे, तर आपण हिच्यात जाणार आहोत. तर आपला कंटिन्यू आपला ब्लॉग बघत राहा, दाखवतो तुम्हाला कसं काय आहे ते. पण जेवण वगैरे आला नाही, तर ऑर्डर दिलेली आहे राईसची, ते घेतो आणि मग निघतो. ऑर्डर झालेले आहे, पैसे वगैरे दिलेले आहे. तर चला आपण निघूया आपल्या मिशनकडे. घेतला डिझेल टाकून, फुल झाली गाडी आपली. फुल झाली का? 2970 रुपयाचा डिझेल आणि गाडी निघणार आता कराड सातारा.
गणपती बाप्पा
मोरया. तर आता आम्ही निघलो घाटावर जाण्यासाठी. तर आता आम्ही आहोत मऊपाड्यात. तर आपली टेम्पो होती मऊपाड्यात, म्हणून आपल्याला यायला लागला ओला करून आम्ही आलो. तर आता निघतो, तर कंटिन्यू आपल्या ब्लॉग मध्ये राहा. आपण पोहोचलेलो आहोत खंजीरच्या वाड्यावरती. तर कंटिन्यू 8 तास आपली गाडी रनिंग मध्ये होती, तर मीच गाडी चालवत होतो. तर आपल्याला मधलं शूट वगैरे घेता आला नाही, कारण की आपला फोन मध्ये मॅप वगैरे चालू होता. तर आता आपण पोहोचलेलो आहोत, मग दाखवतो तुम्हाला. आता आम्ही आलेलो आहोत बेऱ्यामध्ये. तर हा आहे सुंदर, हा आहे पक्षा आणि हा आपला खंजीर. तर यालाच आपण नेण्यासाठी आलेलो आहोत. आणि हा आहे शंभू. तर आपला खंजीर बघा आला जवळ, चल चल. तर यालाच घेऊन जाण्यासाठी आलेलो आहोत. तर दाखवतो आपल्या कंटिन्यू आपल्या ब्लॉग मध्ये राहतं, दाखवतो आम्ही तुम्हाला कसा काय गेला, कसा काय गेला. तर आता आम्ही निघलो खंजीरला घेऊन. तर आता भेटू आम्ही डायरेक्ट पलशी स्टेशनला. साईला घ्यायला आता चाललोय आम्ही पलशी स्टेशन. चला तर कंटिन्यू आपल्या ब्लॉग मध्ये राहा. आपण आता पोहोचलेलो आहोत साईच्या वाड्यावरती. तर हा मुंबई महाराष्ट्र केसरी साई, तिकडे आहे सर्जा आणि हा आहे खंजीर. तर आता आपण इथे आराम वगैरे करणार आहोत, कारण की पूर्ण रात्र आपण टेम्पो वगैरे चालवली. तर मग आराम वगैरे करून झाला का मग निघणार आहोत आपण आई एकविराच्या भेटीला. तर कंटिन्यू आपला ब्लॉग बघत राहा.
उचलून बांधून
वगैरे भरून झालेले आहेत. तर आता आम्ही इथून निघतो आईच्या भेटीला. तर कंटिन्यू आपला ब्लॉग बघत राहा. तर टोनू ठीक से बैठेगा ना?
हाँ.
ठीक से पकड़ पकड़ के बैठ, कुछ होगा तो कॉल कर. तर चला तर भेटू आपण आईच्या इथे. तर आता आपण जेवण करण्यासाठी थांबलेलो आहोत दुर्गा हॉटेल.
तरी आपली टेम्पो इथे लावलेली आहे. तर धवल भाऊ ऑर्डर वगैरे दिलेली आहे, तर दाखवतो तुम्हाला ऑर्डर आल्यावरती. आता आपली ऑर्डर आलेली आहे, तर आता घेतो जेवण, तर भेटू आपण नंतर. आता तर आपला जेवण वगैरे झाला, तर मस्त टेस्ट वगैरे होती. तर आपला बिल 960 रुपये झालेला आहे.
हा, बोल ना.
तर कोणाला यायचे असेल ते येऊ शकता, हॉटेल दुर्गा फॅमिली रेस्टॉरंट. चला तर भेटू पुढे. हे गाईस, तर आपण जाणार होतो आईच्या भेटीला, तर काही कारणास्तव आपल्याला आईच्या भेटीला जाता येणार नाही, कारण की आपली गाडी कंटिन्यू रनिंग मध्ये होती, तर पूर्ण आपली गाडी हिट झालेली आहे. तर 1-1.5 तास आपल्याला इथेच थांबायला लागेल. तर नक्कीच आम्ही सर्वजण प्लॅन करू आणि आईच्या भेटीला नक्कीच जाऊ. तर आपला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर बैल खंजीर का उतरलेला आहे टेम्पोला, टेम्पो लावून खंजीर गेला त्या टेम्पोत. आणि साई आणि सर्जा चाललाय जावले गावात आणि आपला चॉपर चालला देवचवाडे गावात. चला तर आपण आलेलो आहोत कलंबोली सिग्नल वरती. तर बैल वगैरे पास केला त्या टेम्पोत आणि टोनू काढतो आपल्या खंजीरला वाडा. तर हे मनीष भाऊ आणि धवल भाऊ जातील आता जावले गावात, तर आपण जाणार देवच्या वाडाला. तर आपला खंजीर हा नुसता आंबडतो. चला तर आता आपण चाललोय घरी. तर कलंबोली सर्कल वरती आला होता आपल्याला अस्मित न्यायला, तर आपल्या टेम्पो टाकला आपण खंजीरला. तर मनीष भाऊ धवल भाऊ गेले साईला आणि सर्जाला घेऊन जावले गावात. तर काय होतंय घरी जल्लोष तुम्हाला दाखवतो ब्लॉग मध्ये, तर कंटिन्यू आपला ब्लॉग बघत राहा. तर आता आलो अस्मित यांच्या घरी, तर बघा. तर आलो आम्ही आता देवीच्या वाड्यात. तर मामी आले आले आपली आरती वगैरे घेऊन. तर आपल्या खंजीरची
लकी सर तिकडे.
घबरा. चाल दे त्याला लगेच घबरा.
भूक लागली असेल त्याला. असं तुकडे उरत तुकडा.
नको खाऊन दे. चला, आमच्या बैलाची नजर.
हा, 100 रुपये पण नाही कार्यक्रम टाकलेले आहेत. तर आता ही छोटी मालकीन आलेली आहे. हा.
ए दिवा खाईल तो.
तिकडं लाव. चला गप जरा.
हे जास्त मोठं ब्लॉग.
चला, शर्ती विर्ती कर बेस.
लय मोठं झाले.
सांग. हा, काय दिसेल पण त्याला जिंकल्यावर?
इकडे हो, पैसे दे.
नक्की का? किती?
500 रुपये.
ए गॅसाला मारा.
चालेल. चला तर आता आम्ही निघतो.
त्याला बसू दे.
तर आता आपण आले वाड्यावरती. तर बैल वगैरे बांधून घेतला, काना वगैरे टाकला. तर आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब और शेअर करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.